हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे सोळा तासाचा उपवास. हो, सोळा तासाचा उपवास आणि वजन कमी होईल हमखास. हो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे असा DietPlan की तो जर तुम्ही फॉलो केला तर तुमचं वजन हे घर बसल्या कमी होणार आहे. त्यासाठी कुठल्याही औषधांची गरज नाही, कुठल्याही गोळ्यांची गरज नाही आणि कुठल्याही प्रकारचा व्यायाम करायची देखील गरज नाही. व्यायाम केला तर वेल अँड गुड, पण जर तुम्ही हे डाएट व्यवस्थित फॉलो केलं तर तुमचं वजन हे घर बसल्या कमी होणार आहे. या डाएटचं नाव आहे IntermittentFasting. हो, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत केलं अँटी इन्फ्लॅमेटरी फास्टिंग शेअर केलं, मी माझं स्वतःचं तीस किलो वजन कसं कमी केलं ते शेअर केलं, तसेच मी विद्या बालननी IntermittentFasting कसं केलं ते देखील शेअर केलं. पण त्यावरती मला कमेंट आल्या की आम्हाला अजून डिटेलमध्ये हे सांगा, म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवला आहे इंटरमिटंट फास्टिंगचा, म्हणजे सोळा तासाच्या उपवासाचा. आजकाल म्हणतात की हे फॅड आलेलं आहे की IntermittentFasting आजकाल खूप लोक करत आहेत, पण हे फॅड नाहीये, हे अगदी पूर्वीपासून हजारो वर्षांपासून हे होत होतं. फक्त तेव्हा याला IntermittentFasting हे नाव दिलेलं नव्हतं. म्हणतात की ह्यामुळेच खूप वजन कमी होतं, पण हा अनुभव या आधी देखील आपल्याच देशामध्ये या आधी देखील आपल्या पूर्वजांनी घेतला होता आणि आता परत एकदा ते डाएट आपल्यासोबत आपलं वजन कमी करण्यासाठी, आपलं स्वास्थ्य नीट करण्यासाठी आलेलं आहे. त्याचं नाव आहे IntermittentFasting. याच्यामध्ये तुम्ही करणार आहात सोळा तासाचा उपवास, म्हणजे दिवसभरामध्ये दोन वेळा तुम्ही जेवणार आहात आणि सोळा तास तुम्ही तुमच्या शरीराला, तुम्ही तुमच्या आहाराला आणि तुम्ही तुमच्या पचन संस्थेला आराम देणार आहात. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे की हे IntermittentFasting काय आहे, ते कसं करायचं असतं, पण त्याआधी जाणून घ्या की त्याचे फायदे काय आहेत. त्याचे फायदे ही इतके आहेत की त्यामुळे तुमचं जीवन बदलणार आहे. तसेच तुम्ही हे चॅलेंज स्वीकारा, मी तुम्हाला चॅलेंज देते की तुम्ही फक्त महिनाभर हे डाएट करून बघा, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा, तुम्हाला घर बसल्या तुमच्या वजनामध्ये झालेला फरक हा जाणवणार आहे. सो इंटरमिटंट फास्टिंगमुळे सगळ्यात पहिला आपल्याला फायदा होतो की आपल्या शरीरातल्या सगळ्या अवयवांना आराम मिळत असतो, कारण आपण सोळा तास उपवास करत असतो, त्यामुळे आपल्या सगळ्या शरीरातल्या अवयवांना आराम मिळत असतो. तुम्हाला मी एक एक्झाम्पल देते. समजा तुम्ही कुठेतरी जॉब करत असाल आणि तुम्हाला कंटिन्यू काम येते, तुम्ही थकलात तरी कंटिन्यू तुम्हाला फाईल्स दिल्या जातात, कंटिन्यू तुम्ही काम करताय, तर तो थकवा इतका वाढत जातो की नंतर तुमच्याकडून काम होणार आहे का व्यवस्थित? नाही. तर तुम्हाला गरज आहे आरामाची आणि तशीच आपल्या शरीराला देखील गरज असते आरामाची. दुसरा फायदा असा आहे की IntermittentFasting केल्यामुळे तुम्ही वेगाने आणि दोन गुणा जादा काम करायला लागणार आहात. म्हणजे जे काम तुम्ही दोन तास करायला लावत होते तेच तुमचं काम एका तासामध्ये होणार आहे.
इतका प्रभाव तुमच्या शरीरावर, तुमच्या जीवनशैलीवरती होणार आहे जेव्हा तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करणार आहात. आणि तिसरा फायदा असा आहे की आपण जे काही आहार घेणार आहे, जे काही जेवण करणार आहे, इंटरमिटंट फास्टिंगमुळे तुम्हाला सगळे न्यूट्रिशन मिळणार आहेत. सगळे न्यूट्रिशन तुमचं शरीर स्वतःमध्ये शोषून घेणार आहे. काय होतं, आपण इतकं जेवत असतो, नाश्ता झाला भरपोट तरी लगेच दुपारचं जेवण, ते भरपोट झालं की संध्याकाळी काहीतरी खायचं, ते झालं की लगेच रात्रीच्या जेवणाची तयारी. म्हणजे आपलं पोट इतकं भरलेलं असतं की त्याला त्याच्यातून न्यूट्रिशनच मिळत नाही, व्यवस्थित असा आहार आपण घेत नाही आणि त्याचा आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो आणि इतकं खाऊन आपणच वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देत असतो. पण इंटरमिटंट फास्टिंगमुळे हे काहीही होणार नाही. तर आता मी तुम्हाला सांगते की इंटरमिटंट फास्टिंग करायचं कसं. त्याच्यामध्ये तुम्ही दोन वेळा जेवणार आहात. म्हणजे जर संध्याकाळी तुम्ही सात वाजता तुमचा डिनर केला तर पुढच्या दिवशी अकरा वाजता तुम्ही तुमचा नाश्ता घेणार आहात. आता बघा, या इंटरमिटंट फास्टिंगमध्ये मी तुम्हाला सांगत नाहीये की तुम्ही हेच खा तेच खा, तुम्हाला हवं ते खा, पण शक्यतो लक्ष द्या की तुम्ही चांगलंच खात आहात आणि योग्य तो आहार करत आहात. सो संध्याकाळी जर तुम्ही सात वाजता जेवला तर लगेच पुढच्या दिवशी तुम्ही अकरा वाजता तुमचा नाश्ता घेणार आहात. पोटभर नाश्ता आणि रात्रीचा डिनर देखील तुम्ही पोटभर घेणार आहात. किंवा जर तुम्ही स-, संध्याकाळी सहा वाजता तुमचा डिनर केला तर पुढच्या दिवशी दहा वाजता, बरोबर सोळा तास होतात, पुढच्या दिवशी दहा वाजता तुम्ही तुमचा नाश्ता घेणार आहात. त्याच्यामध्ये तुम्ही काहीही खायचं नाही, पण जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही नारळ पाणी घेऊ शकता, भरपूर पाणी पिऊ शकता, तसेच वेगवेगळ्या पालेभाज्यांचे ज्यूस देखील घेऊ शकता. तर आता संध्याकाळी तुम्ही जेव्हा सात वाजता तुमचं जेवण केलं आणि पुढच्या दिवशी तुम्ही अकरा वाजता तुमचा नाश्ता केला, जो काही नाश्ता, तर ते अकरा, सकाळी अकरा ते संध्याकाळी सात याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही हवं ते खाऊ शकता. पण संध्याकाळी सात त्याच्यानंतर सकाळी अकरा पर्यंत काहीही घ्यायचं नाही. तशी ही रात्रीचा टाइम आहे, वेळ हा झोपेमध्येच जाणार आहे. वाटलंच तर तुम्ही नारळ पाणी घेऊ शकता किंवा कुठल्याही पालेभाज्यांचा ज्यूस घेऊ शकता. तसेच आता संध्याकाळचा, अ, जेवण झाल्यानंतर तुम्ही जेव्हा सकाळी नाश्ता कराल, म्हणजे जेव्हा उपवास तुमचा सोळा तासाचा उपवास जेव्हा मोडाल तर तो उपवास मोडताना काय घ्यायचं आता आपण ते बघू. तर हा उपवास मोडताना सकाळी ब्रेकफास्टच्या आधी तुम्ही घेणार आहात नारळ पाणी किंवा काकडीचा ज्यूस घेऊ शकता किंवा दुधी भोपळ्याचा ज्यूस घेऊ शकता. आता दुधी भोपळा कापल्या कापल्या लगेचच त्याचा ज्यूस घ्यायचा आहे, तो थोड्या वेळ ठेवून नंतर घ्यायचा नाही, कारण त्याच्यामध्ये मग वेगळे मॉलिक्युल्स तयार होत असतात. सो शक्यतो मी तुम्हाला प्रिफर करेल की तुम्ही काकडी असती, काकडीची साल काढायची आणि त्याचा ज्यूस घ्यायचा किंवा नारळ पाणी घेऊ शकता, कारण आता तुमचा सोळा तासाचा उपवास तुम्हाला मोडायचा आहे. म्हणजे रात्री जे तुम्ही सात वाजता जेवण केलं आहे आणि पुढच्या दिवशी जे तुम्ही आता नाश्ता करणार आहात अकरा वाजता, पण त्याच्या आधी तुम्ही हा ज्यूस घेणार आहात.
आणि तुम्हाला मी सांगते, ह्याचे इतके फायदे आहेत की तुमचं वजन देखील कमी होणार आहे, पण त्याचा परिणाम तुमच्या एनर्जीवरती देखील होणार आहे. तुमची एनर्जी बूस्ट होणार आहे, तुमची स्किन चांगली होणार आहे आणि ओव्हरऑल तुमची हेल्थ, तुमची जीवनशैली ही या इंटरमिटंट फास्टिंगमुळे सुधारणार आहे. तसेच आता काही लोक मग मला सांगतात की आम्हाला सात वाजताच डिनर करायला जमत नाही, आम्हाला आमच्या घरच्यांसोबत डिनर करायचा असतो, ते नऊ वाजता करतात. मग तुम्ही मधला वेळ निवडू शकता, तुम्ही आठ वाजता डिनर करू शकता आणि तिथून पुढे सोळा तास काउंट करायचे आणि मग तुमचा नाश्ता करायचा. तसेच सकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये जर भूक लागली तर काहीतरी हेल्दी तुम्ही खाऊ शकता. तेव्हा तुम्ही हवं ते तुम्हाला हेल्दी खाऊ शकता, फक्त बाहेरचं खाणं खाऊ नका. आणि कधीतरी वाटलं तर तेही त्या टाइममध्ये खाऊ शकता. पण सोळा तासाचा जो उपवास आहे संध्याकाळी ते सकाळच्या नाश्त्यापर्यंतचा, तेव्हा काहीही खायचं नाही. तेव्हा तुमच्या शरीराला तुम्ही आराम देणार आहात आणि तेव्हाच तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होणार आहे. शरीरामध्ये जे पूर्ण शरीर तुमचं डिटॉक्स होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही सकाळी उपवास सोडताना तुम्ही जे ज्यूस घेणार आहात त्यामुळे तर तुमची बॉडी अजून डिटॉक्स होणार आहे. त्यामुळे उपवास सोडताना लगेचच काही नाश्ता डायरेक्ट घ्यायचा नाही, तर आधी ज्यूस घ्यायचा. तसेच आता काही लोक हे उशिरा घरी येतात, म्हणजे नऊ वाजता येतात, दहा वाजता येतात, पण शक्य तितका प्रयत्न करायचा की आपण शक्य तितकं लवकरात लवकर जेवण करू. पण आता काही लोकांना जर नऊ वाजता लागत असतील जेवायला तर घरी आल्या आल्या व्यवस्थित हात धुवून लगेच जेवायला बसा. पण मग तुमचे सोळा तास कधी होणार? तर मग ज्या लोकांना उशीर होतो घरी यायला आणि डिनर करायला त्यांनी चौदा तासाचा उपवास करायचा. त्यांनी सात दिवस आहेत त्यातले सहा दिवस तुम्ही चौदा तासाचा उपवास करू शकता. आणि संडेला, संडेला तर सुट्टी असते, संडेला होल डे उपवास करायचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता नारळ पाणी घेऊ शकता, वेगवेगळ्या पालेभाज्यांचे ज्यूस दिवसभर घेऊ शकता, ताक पिऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता. सो तुम्हाला आता सोळा तास उपवास करायला जमत नाहीये, पण तुम्ही सहा दिवस चौदा तास उपवास करू शकता आणि संडेच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास, पण त्या उपवासामध्ये तुम्ही हे वेगवेगळे प्रभावी ज्यूस पिणार आहात. तर मित्रांनो, आपल्याला फक्त सोळा तास काही खायचं नाहीये, म्हणजे संध्याकाळ आणि सकाळच्या नाश्त्यापर्यंत काही खायचं नाहीये, पण हे दोन टाइम तर तुम्ही भरपूर खाऊ शकता. मधल्या वेळामध्ये हे वेगवेगळे ज्यूस पिऊ शकता. तसेच कोणते ज्यूस, नारळ पाणी आणि पालेभाज्यांचे ज्यूस आणि भरपूर पाणी पिऊ शकता. आणि सकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये थोडंफार काहीतरी वाटलं तर तुम्ही खाऊ शकता, पण ते पण सगळं हेल्दी. आता मग मला लोक विचारतात की आता किती दिवस हे इंटरमिटंट फास्टिंग करायचं? तर जोपर्यंत तुम्हाला खूप स्वस्थ राहायचंय, छान राहायचंय, तोपर्यंत तुम्ही हे इंटरमिटंट फास्टिंग करू शकता. तुम्हाला माहिती आहे, आपले जे पूर्वज होते त्यांनी सांगितलं जेव्हा सूर्य डोक्यावर येतो तेव्हा तुम्ही जेवण करायचं आणि जेव्हा सूर्यास्त होतो त्याच्या आधी तुम्ही जेवण करायचं, कारण जेव्हा डोक्यावर सूर्य येतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये अग्नी हा तयार झालेला असतो आणि जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा तो अग्नी हळूहळू कमी झालेला असतो आणि रात्री तो विझतो. सो याच वेळेमध्ये आपलं जेवण होणं गरजेचं असतं.
आणि हे फक्त मी नाही सांगते, तर हे तुम्ही सर्च करून बघा, तुम्हाला देखील दिसेल की IntermittentFasting ह्या सोळा तास उपवासाचे कित्येक फायदे आहेत आणि किती मोठमोठ्या लोकांनी देखील सांगितले आहेत त्याचे फायदे, ते देखील तुम्ही आता बघून घ्या.
And purification that needs to happen in the body, your stomach needs to be empty. It's very, very important. Otherwise, the purification on the cellular level will not happen.
उपवास रखते इसीलिए कि शरीर शुद्धि होते, शरीर की शुद्धि के लिए उपवास रखते हैं. जब शरीर शुद्ध होता है तो मन शुद्ध होता है.
उपवास और उपासना ये हमारी जीवन पद्धति के बहुत ऊंचे आदर्श हुआ करते थे और हमारी प्राथमिकताएं हुआ करती थी. इससे ना फैट का एक तो बैलेंस रहेगा, एक्सेस फैट भी इससे बर्न हो जाता है, एक्सेस कोलेस्ट्रॉल भी इससे बर्न हो जाता है. माने आंतों को, लीवर को, स्टमक को, इनको सबको विश्राम मिलेगा. जो भी बॉडी में एक्सेस चीजें हैं ना, वो सब बर्न हो जाएंगी.
Then come to the heart, chance of lowering blood pressure, cholesterol is so much better when we do intermittent fasting. We've been doing this as part of nature throughout our existence. You can say for millions.
तर मित्रांनो, ह्या डाएट प्लॅनमध्ये कुठल्याही प्रकारे मनाशी युद्ध नाहीये की हेच खाऊ नका तेच खाऊ नका, हवं ते खा, पण ह्या दोन वेळांमध्येच खा. त्यामुळेच तुमच्या शरीराला आराम मिळणार आहे, तुमची पचन संस्था ही खूप चांगली होणार आहे. तुम्हाला माहितीये आपल्या शरीरातलं सगळ्यात हेवी ऍप कुठलं असतं ते म्हणजे आपलं डायजेशन. आणि तुमचं जर डायजेशन चांगलं असेल तरच तुम्हाला कुठलेही आजार होत नाही. कुठलाही आजार हा पोटातून सुरू होत असतो, त्यामुळे पोटाला तुम्ही व्यवस्थित आहार देणं, पचन संस्था सुधारित ठेवणं, व्यवस्थित ठेवणं हे खूप गरजेचं असतं. हवं तर तुम्ही सर्च करून बघा की फास्टिंगचे आपल्या शरीरासाठी, आपल्या जीवनशैलीसाठी किती चांगले फायदे आहेत ते. तर मित्रांनो, IntermittentFasting तुमचं वजन हे हमखास कमी करणार आहे. हा सोळा तासाचा उपवास तुमचं वजन हे हंड्रेड पर्सेंट कमी करायला तुम्हाला मदत करणार आहे, ही मी तुम्हाला गॅरंटी देते. तुम्ही तुमचं वजन पहिल्या दिवशी चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा, तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला बदल. तसेच आता कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुठलेही उपाय कोणीही सांगितलेले फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. कारण काही काहींना गोळ्या चालू असतात, सो त्याचप्रमाणे त्यांना तसा आहार घेणं गरजेचं असतं. पण IntermittentFasting ही पूर्वीपासून चालत आलेली आहे, तरी देखील तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा असेल तर आपल्या डायटिशियनचा आधी सल्ला घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो मी रेडी आहे. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो, ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि thank you so much, तुम्हाला माझे व्हिडिओ इतके आवडत आहेत आणि तुमचं वेट लॉस होत आहे, तुम्ही अशा कमेंट देत आहात, ते ऐकून ते बघून मला खूप आनंद होत आहे. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.